नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत राज्यशास्त्रामधील ज्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत त्या संकल्पनामध्येही चाळीसावी संकल्पना घेत आहोत. राज्यशास्त्र समजून घेण्यासाठी राज्यशास्त्रामध्ये वेगवेगळ्या शब्दांच्या माध्यमातून ज्या संकल्पना असतात त्या समजून घेणे आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला सामोरं जाणे हे ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट असतं त्यांच्यासाठी तर उपयोगी आहेतच, परंतु जे कोणी विद्यार्थी राज्यशास्त्राचा अभ्यास करू इच्छितात त्यांच्यासाठी या सर्व संकल्पना महत्त्वाच्या असतात. राज्यशास्त्राच्या अभ्यासासाठी आपण असं म्हणतो, ज्यावेळेस थेरीचा आपण अभ्यास करत असतो त्यावेळेला या संकल्पना आणि या घटना घडामोडींचा अभ्यास करण्यासाठी एखादा स्वतंत्र पुस्तक मिळत नाही. मग अशा वेळेला अशा संकल्पना आपल्याला समजून याव्या त्यासाठीच या आपल्या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल अंतर्गत आपण या सर्व गोष्टी देत आहोत, ज्या की तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करत आहात. निश्चित तुम्हाला हा प्रयत्न चांगला ठरेल. इथून पुढे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी तो महत्त्वाचा ठरेल आणि भविष्यामध्ये तुम्हाला राज्यशास्त्राअंतर्गत वेगवेगळ्या क्षेत्रातील करिअर निवडण्याच्या ज्या काही संधी आहेत त्या संधीसुद्धा उपलब्ध होतील. त्यावेळेस या संकल्पना महत्त्वाच्या ठरणार आहेत, ज्या की कमीत कमी शब्दात आणि जास्तीत जास्त माहितीच्या आधारे आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजची संकल्पना त्या अनुषंगानेच राजकीय क्रियावंत ही आहे. पॉलिटिकल ॲक्टर हा जो काही शब्दप्रयोग वापरला जातो तो काय आहे किंवा राज्यशास्त्रामध्ये तो कुठे येतो, तो अभ्यासासाठी अभ्यासक्रमामध्ये भलेही असेल किंवा नसेल, मात्र विद्यार्थ्यांना जो कोणी राज्यशास्त्राचा अभ्यास करतो त्यांच्यासाठी किंवा राजकारणामध्ये जो कोणी प्रवेश करू इच्छितो त्यांच्यासाठी सुद्धा हा शब्दप्रयोग महत्त्वाचा आहे. संकल्पनेच्या माध्यमातून हा शब्दप्रयोग आपल्याला जरीही समजलेला नसेल, बऱ्याच वेळा तो प्रॅक्टिकली बऱ्याच लोकांना समजलेला असतो, त्यामध्ये शिक्षणाचा कुठेही अडसर येत नाही. परंतु असेच लोक खऱ्या अर्थाने अशा सर्व गोष्टी आपल्या क्रियेच्या माध्यमातून किंवा आपल्या ॲक्टर या भूमिकेच्या माध्यमातून त्या वठवत असतात, त्या राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला समजून याव्यात हा यामागचा मुख्य उद्देश आहे. त्यासाठीच अशा संकल्पनांचा अभ्यास करण्यासाठी या चॅनलवर तुम्हा सर्वांना कनेक्ट राहायचं आहे. हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचे, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करायचं आहे, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी मला या सर्व गोष्टी प्रेरणादायी ठरतात हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण असं पाहतो, ज्या ज्या व्यक्ती राजकारणामध्ये असतात, प्रत्यक्ष राजकारणात भाग घेतात आणि तो भाग घेत असताना ज्यावेळेस त्यांचा लोकांच्या लोकमनावर जो परिणाम होत असतो, त्याचबरोबर त्यांच्या भूमिकेमुळे राजकारणात एक निश्चित वळण दिलं जात असेल किंवा दिलं जातं किंवा कुठल्या तरी क्रिया प्रक्रिया ज्या काय आहेत त्या होत असतात, त्या घडत असतात, हे आपण पाहत असतो. मात्र ज्यावेळेस राज्यशास्त्रामध्ये या संकल्पनेच्या माध्यमातून या सर्व गोष्टी शिकायच्या असतात त्यावेळेला अशा गोष्टी किंवा अशा व्यक्ती कोण आहेत, कशा आहेत ते आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजेच राजकारणातील हे क्रियावंत कोण आहेत, म्हणजे पॉलिटिकल ॲक्टर कोण आहेत किंवा या व्यक्ती कशा आहेत हे समजून घेण्यासाठी आजचा हा आपला सर्व भाग आहे हे लक्षात असू द्या. म्हणजेच पॉलिटिकल ॲक्टर, राजकीय क्रियावंत म्हणजे नेमकं काय आहे ते आपण एका ओळीमध्ये, एका काही शब्दामध्ये हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ किंवा ही बाब आपण तयार केली आणि त्यासाठीच तुम्हाला हे हा व्हिडिओ समजून घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण त्याचा अर्थ दिलेला आहे, तो आपण सर्वात प्रथम लक्षात घ्यावा, म्हणजे हा भाग तुम्हाला लक्षात येईल की ज्या व्यक्ती किंवा व्यक्तिगटामुळे राजकीय व्यवस्थेतील निर्णय प्रक्रियेवर परिणाम घडून येतो त्या व्यक्ती किंवा व्यक्तिगटाला राजकीय क्रियावंत पॉलिटिकल ॲक्टर असे म्हणतात. हा साधारणपणे अर्थ आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. ज्या व्यक्ती किंवा व्यक्तिगटामुळे राजकीय व्यवस्थेतील निर्णय प्रक्रियेवर, म्हणजे आपण असं पाहतो राजकारणामध्ये किंवा शासन प्रक्रियेमध्ये ज्या व्यक्ती किंवा व्यक्तिगटामुळे निर्णय परि प्रक्रियेवर जो परिणाम घडत असतो तो परिणाम घडून आणणाऱ्या व्यक्ती किंवा त्या व्यक्ती म्हणजेच राजकीय क्रियावंत व्यक्ती होत, असा सर्वसाधारणपणे अर्थ किंवा या संकल्पनेच्या संदर्भात आपल्याला माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण असं पाहतो राजकारणाअंतर्गत ज्यावेळेस आपण या सर्व गोष्टी शिकतो, पाहतो, बोलतो त्यावेळेस हे सर्व समजून घेणे महत्त्वाचे असते. आता बऱ्याच वेळेस या ज्या काही व्यक्ती असतात, मग आपण पदानिहाय जर आपण पाहिलं तर त्याला आपल्याला पाहतो आपण की वेगवेगळ्या पदावर असणाऱ्या व्यक्ती ज्यावेळेस त्यांच्या निर्णय प्रक्रियेचा परिणाम हा सामान्यपणे संपूर्ण व्यवस्थेवर ज्यांचा पडत असतो किंवा राजकीय व्यवस्थेवर ज्या निर्णयांचा परिणाम घडून येत असतो, अशा ज्या काही व्यक्ती असतात या व्यक्ती ह्या राजकीय क्रियावंत व्यक्ती आहेत. मग त्या राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणामध्ये असतील किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे जे काही नेते असतात ते निर्णय घेत असतात, त्यावेळेला त्यांच्या निर्णयाचे जे काही परिणाम असतात ते राजकीय व्यवस्थेबरोबरच सर्वसामान्य व्यक्तीच्या जीवनामध्ये सुद्धा परिणाम घडवून आणणारे असतात. मग अशा व्यक्ती जर आपल्याला शोधता आल्या किंवा असा अभ्यास करण्यासाठी आपल्याला असा सर्व भाग जर लक्षात घेता आला तर निश्चितच ही संकल्पना सुद्धा आपल्याला समजून येते. म्हणजेच राजकीय क्रियावंत ही संकल्पना समजून घेण्यासाठी असा आपल्याला अभ्यास करण्यासाठी स्वतंत्र वेगवेगळी पुस्तके वाचण्याची गरज नाही, तर आपल्या या चॅनलवर अशा ज्या काही संकल्पना देऊन त्याचा अर्थ जो काही थोडक्यात दिलेला असतो तो जर अर्थ आपण पाहिला तर आपल्याला अभ्यासासाठी हे सर्व सोपे होते. आता हे सोपे कशासाठी, तर आपण असं पाहतो की सोपं यासाठी म्हणायचा, आपण ज्यावेळेस समाजामध्ये वावरत असतो त्यावेळेला प्रत्येक व्यक्तीचा राजकारणाशी कुठे ना कुठे संबंध येत असतो. मात्र हा संबंध येत असताना या संकल्पना आणि जे काही सिद्धांत असतात ते प्रॅक्टिकलमध्ये कसे उतरवले जातात आणि ते कोण उतरवतं, म्हणूनच या ठिकाणी तीन शब्द आपण हे दिलेले आहेत, तेही आपल्याला थोडक्यात स्पष्टीकरण देण्यासाठी. ते कोणते आहेत तर निर्णय प्रक्रिया, व्यक्ती आणि व्यक्तिगट अशा पद्धतीचे ते शब्दप्रयोग आहेत. म्हणजेच व्यक्ती किंवा व्यक्तिगट हे दोन जे काही शब्दप्रयोग म्हणजे कोणतीही व्यक्ती किंवा व्यक्तिगट ज्यावेळेस राजकीय व्यवस्थेमध्ये निर्णय प्रक्रियेवर परिणाम घडवून आणतात असा जो काही गट आहे किंवा अशी जो कोणी व्यक्ती आहे ती व्यक्ती ही राजकीय क्रियावंत किंवा Political Actor अशा स्वरूपाची आहे, असा सर्वसाधारणपणे आपल्याला अर्थ या संकल्पनेचा घेणं गरजेचं आहे. म्हणून आपण अभ्यास करत असताना प्रत्येक संकल्पना ही समजून घ्यायची किंवा राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना तरी तुम्हाला या संकल्पना महत्त्वाच्या ठरतात. मग पदवी पातळीवर किंवा येणाऱ्या जे काही शैक्षणिक नवीन धोरणाअंतर्गत ज्या ज्या काही गोष्टी येत आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अशा संकल्पना या संज्ञा येणारच आहेत. त्यासाठी राज्यशास्त्र ज्या ज्या विद्यार्थ्याला शिकायचं असतंय त्यांनी अशा संकल्पना सुरुवातीला समजून जर घेतल्या तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा किंवा विद्यापीठाच्या परीक्षा आपल्याला देणं सोपं होतं आणि त्या जर परीक्षा किंवा आपण त्या चांगल्या पद्धतीनं देऊ शकलो तर निश्चित भविष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये याचा परिणाम चांगल्या पद्धतीचा होऊ शकतो. भविष्यात चांगल्या संशोधनाकडे आपण वळू शकतो आणि म्हणूनच या संकल्पनांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जो की आपण spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये सतत देत असतो, तोही प्रयत्न आज दिलेला आहे. ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत या वेगवेगळ्या संकल्पना म्हणजे आजच्या या संकल्पनेच्या अनुषंगाने ही चाळीसावी संकल्पना आहे हे लक्षात असू द्या आणि तीही राजकीय क्रियावंत Political Actor ही संकल्पना आहे, तीही थोडक्यात शब्दात या ठिकाणी आपण दिलेली आहे. निश्चित ती तुम्हाला समजलेली असेल आणि ती समजून तुम्हाला भविष्यामध्ये तुमच्या अभ्यासासाठी सुद्धा उपयोगी ठरणार आहे. त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ दिलेला आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.